ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी आली, स्वाभिमानाचं हसू तिच्या गाली, नतमस्तक जनते पुढं ती झाली, देवळालीची हिरकणी आली. नाही जे झालं 30 वर्षात, घडविलं ताईन 5 वर्षात. अडचणींचा झाला आघात, सोडली नाही कधी जनतेची साथ. मतदारसंघाला सजीव लावला, दिनरात त्यासाठी हा जीव धावला. कमी वेळेत जास्त काम बोलले, असा कर्तृत्वाचा झेंडा रोवला, असा कर्तृत्वाचा झेंडा रोवला. पूर्ण केली जनतेची हो एकूण एक मागणी, मजबूत केली गावासोबत नात्यांची बांधणी. ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी.
या ठिकाणी आपल्या प्रभागाच्या कार्यालयाचं आपल्या लाडक्या आमदारताई उद्घाटन करीत आहे. आपले तीनही उमेदवार तसेच आपल्या देवळालीच्या लाडके आमदार सरोजताई आहिरे या विभागाच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करीत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात याचं स्वागत करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अरे सरोजताई आहिरे तुम आगे बढ़ो, अरे सरोजताई आहिरे तुम आगे बढ़ो, अरे शीतलताई साळे तुम आगे बढ़ो, सचिन भाऊ आहेर तुम आगे बढ़ो, शोभाताई आहे आवारे तुम आगे बढ़ो. या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आपल्या देवळाली मतदारसंघाच्या विकास कन्या हिरकणी सरोजताई आहिरे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 19 च्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
आपल्या हॅलो हॅलो आपल्या प्रभागाच्या तीनही उमेदवारांचं प्रतिनिधित्व करत असलेल्या
वडिलांचा तो वारसा मोठा, नाही तिने कधी ठरविला खोटा. पाठिंब्याने जनतेच्या हाती राजकीय वसा घेतला होता. हक्कासाठी रयतेच्याही ओलावते पापणी, ठेवून चाले जनविकासाचा ध्यास तिच्या होमनी. ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी आली, स्वाभिमानाचं हसू तिच्या गाली, नतमस्तक जनते पुढं दिसाली, देवळालीची हिरकणी आली. नाही जे झालं 30 वर्षात, घडविलं ताईन 5 वर्षात.
या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपण बसून घ्यायचंय किंवा रस्त्याच्या ह्या बाजूला यायचंय.
अडचणींचा झाला आघात, सोडली नाही कधी जनतेची साथ.
कृपया रस्ता जाम करू नका, वाहतूक चालू आहे.
मतदारसंघाला सजीव लावला, दिनरात त्यासाठी जीव लावला.
या ठिकाणी माननीय आमदार सरोजताई आहिरे व उमेदवार व उपस्थित मान्यवर यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले महापुरुषांना
कमी वेळेत जास्त काम केले, कर्तृत्वाचा झेंडा रोवला, असा कर्तृत्वाचा झेंडा रोवला. पूर्ण केली जनतेची हो एक एक मागणी, मजबूत केली गावासोबत नात्यांची बांधणी.
पुष्पहार अर्पण करायचा आहे.
ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, ही देवळालीची
छत्रपती शिवाजी महाराज की,
देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी आली, पसरवल्या जनतेत खुशहाली, लोक प्रेमान ताई म्हणाली, देवळालीची हिरकणी आली.
क्रांती सूर्य ज्योतिबा फुले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे भीत नाही कुणा असं तिचं व्यक्तिमत्व, जनतेचं काम.
करण्याच एक तत्व, काम काजावरी झाले असे किती तरी गाव, तरी माग नाही हटला तिचा निर्भीड स्वभाव. समाजात कधी नाही केला तिनं भेदभाव, सर्वांची लाडकी असं तिनं कमविलं नाव. फुले शाहूंचे विचार, बाबासाहेबांचा बाणा, माता जिजाऊ अन सावित्रीची मनी प्रेरणा.
आजच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटक देवळाली मतदारसंघाच्या विकासकन्या हिरकणी आदरणीय आमदार सरोजताई आहिरे यांचं स्वागत व सन्मान या भागाचे माजी नगरसेवक आपले सर्वांचे लाडके असे कन्हैयाजी साळवे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कन्हैयाजी साळवे यांनी सरोजताई यांचं स्वागत करायचं आहे. सरोजताई आहिरे तुम आगे बढ़ो, सरोजताई आहिरे तुम आगे बढ़ो. कृपया शांतता ठेवा. त्याचप्रमाणे शांताराम बापू भागवत यांना विनंती करतो, यांचा सन्मान कन्हैयाजी साळवे यांनी करावा. या ठिकाणी आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक शिवाजी दादा गायधनी यांचाही सन्मान आपले उमेदवार सचिन भाऊ आहेर यांनी करावा. त्याचप्रमाणे फैयाज मामू पठाण, हवलदार मामू यांचाही सन्मान सचिन भाऊंनीच करावा. तसेच सईद भाई शेख, हवलदार मामू यांचा सन्मान सचिन भाऊ करतील. हाजी रौफुद्दीन खाटीक यांचा सन्मान सचिन भाऊच करतील. अमीनुद्दीन शेख, अमरुद्दीन दादा शेख यांचा सन्मान कन्हैयाजी साळवे यांनी करावा. अमीनुद्दीन शेख, अफसर मिर्झा साहेब कन्हैयाजी साळवे यांनी सन्मान करायचा आहे. अजमल सेठ पठाण यांचा सन्मान कन्हैयाजी करतील. मुनाभाई पठाण सय्यद, मुनाभाई सय्यद यांचा सन्मान कन्हैयाजी करतील. नंदुमामा जाधव, नंदुमामा. टकाभाऊ खडताळे यांचा सन्मान सचिन भाऊ यांनी करावा. टकाभाऊ यांनी करावा. नंदू मामा, टकाभाऊ. गौतम भाऊ वाघोल यांचा सन्मान सचिन भाऊंनी करावा. राजाभाऊ वावधने यांचा सन्मान सचिन भाऊ आपणच घ्या. शॉल बुके. विशालजी जाधव, विशालजी जाधव. जोहर दादा शिकलकर, जोहर दादा शिकलकर, जोहर सिंग शिकलकर यांचा सन्मान पुष्पगुच्छ देऊन कन्हैयाजी साळवे करतील. कन्हैयाजी साळवे, सचिन भाऊ.
Hello hello.
यानंतर आजच्या आपल्या प्रमुख आपल्या नेतृत्व, खंबीर नेतृत्व सरोजताई आहिरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं
आपली प्रभागातली सगळे प्रमुख म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती आहे, त्यांचा आपण सत्कार केला आहे आता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आज प्रभाग क्रमांक 19 नाशिक महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये आजच्या आपल्या या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या प्रभागातील किंवा सिन्नर फाट्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पार पडलेला आहे. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सर्व ज्येष्ठ नागरिक, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी असतील, माझे बांधव असतील, मागच्या वर्षी 2024ला विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर हात जोडून उभे राहिले, आपल्या सर्वांना विनंती केली आणि मला फार अभिमान वाटतो की या प्रभाग क्रमांक 19ने प्रचंड मताधिक्याचा आशीर्वाद हे माझ्या मागे उभा केला, त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आपण सर्वांनी जो काही विश्वास माझ्यावर ठेवला त्या विश्वासाला पुढे टिकवण्यासाठी या प्रभागाचा सर्वांगीण विकास हे उद्दिष्ट ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे तीनही उमेदवार या ठिकाणी प्रभाग क्रमांक 19ची सेवा करण्यासाठी या ठिकाणी मी घेऊन आलेली आहे. आमच्या शोभाताई आवारे असतील, शीतलताई साळवे असतील, सचिन भाऊ आहेर, हे तीनही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर इथे ही निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघाची आमदार म्हणून या मतदारसंघाचा विकास करणं हे उद्दिष्ट, हे एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही नाशिक महानगरपालिकेची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर आम्ही सर्वांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की बऱ्याचशा भागामध्ये मी काम करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता, काही ठिकाणी रस्त्यांचा प्रॉब्लेम होता, काही ठिकाणी अध्यात्माची एक आस्था ठेवून सभामंडपांची मागणी होती, ती पूर्ण केली. परंतु एवढं केल्याने या संपूर्ण भागामध्ये पाण्याचा अत्यंत जटिल प्रश्न आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी तळागाळात काम करण्यासाठी हे सर्व नगरसेवक जर तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे केलेत तर 100% तळागाळातील प्रश्न हाताळण्याचे ही एक संधी जी मला मिळालेली आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आपण सर्वांनी माझ्या विकास कामांची जी काही जाणीव ठेवून माझ्यावर विश्वास ठेवला त्याच विकास कामांना समोर घेऊन आज या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला विनंती करायला आलेली आहे. इथले जे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या नगरसेवकांच्या माध्यमातून, नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा मी 100% प्रयत्न करणार. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकदा मी शब्द दिला तर तो मी पूर्ण करते. या ठिकाणी जी काही वर्दळ आपल्या सिन्नर फाट्या या ठिकाणी होते आहे, बरेच वेळा तासन तास ट्रॅफिक जाम असते. इकडचा माणूस इकडे अडकतो, तिकडचा माणूस तिकडे अडकतो. लगन सराई असली तर मग विचारायलाच नको, संध्याकाळी 5 नंतर विचारायलाच नको. परंतु आपल्या सर्वांना मी शब्द देते की या ठिकाणी हा ट्रॅफिकचा प्रश्न, मागे मी सिग्नल लावून तो सोडवण्याचा प्रयत्न केला पण प्रॉब्लेम जास्त वाढला. काही लोकांची मागणी होती की ते सिग्नल लावून द्या. नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण सिग्नल लावला, परंतु त्या सिग्नलच्या माध्यमातून ते काही काम झालं नाही, म्हणून तो सिग्नल आपल्याला बंद करावा लागला. पण या ठिकाणी रहदारीची ही सुरळीत सर्व रांग चालण्यासाठी मी मार्चच्या अधिवेशनामध्ये माननीय दादांना विनंती करून, कारण हा NHAI कडे रस्ते आहे नाशिक पुणे हायवे, त्यांच्या माध्यमातून खासदार सुनील तटकरे साहेबांकडून, त्यांच्या माध्यमातून गडकरी साहेबांपर्यंत पोहोचून 100% हा ट्रॅफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी पुलाचा प्रयत्न करणार आहे, हा माझा शब्द आहे. त्यासाठी मला दिल्लीला जावं लागलं तरी मी जाणार.
कारण अनेक निष्पाप लोक या अपघातांमध्ये बळी पडलेले आहेत. अनेक लोकांना त्याचा त्रास आहे. एखादा हार्ट अटॅक आलेला पेशंट जर इथून ॲम्ब्युलन्समध्ये न्यायचा ठरला तर ट्रॅफिकमध्ये त्या माणसाचा जीव जाईल, पण ही ट्रॅफिक हटत नाही. त्यामुळे एक मोठं उद्दिष्ट घेऊन मी या निवडणुकीत सामोरे आलेली आहे. हे माझं कर्तव्य आहे, ते मी करणारच आहे. परंतु इथले तळागाळातले गल्लीबोळातले प्रश्न जर मला समजून घ्यायचे असतील, त्याच्यावर तोडगा काढायचा असेल, ते सोडवायचे असतील, तर माझ्या विचारांचे, माझ्या पक्षाचे हे नगरसेवक मला हाताखाली लागणार आहेत. या ठिकाणी अनेक लोकांनी अनेक वेळा आपल्याकडे मतं मागितली. निवडून आल्यानंतर कोणी तुमच्यासाठी काय केलं याचा अभ्यास तुम्ही करा. आश्वासनं तुम्हाला भरपूर मिळाले असतील. मी आश्वासन देत नाही, शब्द देते आणि पूर्ण करते, म्हणून मी निवडणुकीला सामोरे जाते आहे. आज माझा मुस्लिम बांधव खूप मोठ्या संख्येने या भागामध्ये राहतो. इथे सर्व ज्येष्ठ लोक बसलेले आहेत. माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या उभ्या आयुष्यामध्ये कमीत कमी 10-20 वेळा मतदान केलं असेल, कधी या पक्षाला तर कधी त्या पक्षाला एक अपेक्षा ठेवून की आमचे कामं करतील, पण तुमच्या कब्रस्तानला कोणी 1 रुपयाचा तरी निधी आणून दिला का? तुम्हाला सुरुवातीला 30 लाख रुपये दिलेले आहे. भविष्यातही तुमच्या कब्रस्तान व्यवस्थित सुसज्ज करण्यासाठीचा हा मी शब्द देते. आणि आता 30 लाख रुपयांचं काम सुरू झालेलं आहे, भविष्यातही ते काम चांगलं करेल. कोणत्याही जाती धर्माचा मनुष्य राहो, शेवटी आपल्याला जावं लागतं ते एकाच ठिकाणी, शेवट एकाच ठिकाणी होतो. आणि तो जर सुकर नसेल तर मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून हा निषेध स्वतःचा करावा असा वाटतो. जर आपण ह्या मूलभूत सुविधा जर लोकांना नाही देऊ शकलो, नागरिकांना नाही देऊ शकलो. अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न हळूहळू माझ्याकडे येते आहेत. मळे विभागांचे प्रश्न आहेत. चाडेगावला काम करायचा प्रयत्न केला, आजपर्यंत चाडेगावचा पूल गाव इकडचे इकडे राहत होतं आणि रोडचे लोक इकडचे इकडे राहत होते. त्या ठिकाणी 2 कोटी रुपयांचा पूल दिला आणि आज तिथे चांगला पूल असल्यामुळे पाण्याचा प्रश्न कुठे राहिलेला नाहीये, पाणी साचत नाही.
कोटमगावचा रस्ता आपण बघतोय, आपल्याला काही ना काही व्यवहाराने तिकडे जावंच लागतं. तो रस्ता कॉन्क्रीट करते आहे, त्याचा नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीशी संबंध नाही, पण रस्ता वापरतो ना आपण. आपण नाशिक महानगरपालिकेचे म्हणून कोटमगावला आपण जातच नाही असं होत नाही ना. इकडे एक लहऱ्याकडे जाणारा रस्ता जो आहे तो कॉन्क्रीट झालेला आहे. इथे अनेक ठिकाणी रस्त्याचे आत्ता माझ्याकडे यादी नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करते आहे. जिथे धार्मिक भावना आहेत, ज्या ठिकाणी सभामंडपाची मागणी आहे त्या ठिकाणी सभामंडप मंजूर केलेले आहेत. ज्या ठिकाणी रस्त्यांची मागणी आली त्या ठिकाणी रस्त्यांची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या चेडी गावामध्ये ज्या पुराच्या पाण्याने जमीन नेहमी खंगळते आणि अनेक शेतकऱ्यांची जी जमीन आहे ती कमी कमी होत चालली आहे, कारण मातीचा भराव जो आहे तो वाहत चाललेला आहे. त्या ठिकाणी 25 कोटी रुपयांची मी वॉल मंजूर केलेली आहे. ती देवळाली सॉरी वडनेर असेल किंवा चेडी गाव असेल, त्या ठिकाणी त्या शेतीचं प्रोटेक्शन करण्यासाठी शेतकरी राजासाठी मी इथे उभी आहे. आणि ते काम मला असं वाटतं सुरू पण झालं असेल, कारण त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. या पद्धतीचं छोटे छोटे कामं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी सांगितलं प्रश्न खूप आहेत, पण तुम्हाला मांडावा कोणासमोर हा प्रश्न पडतो. गेले 3 वर्षांपासून इथे नगरसेवक नाही, नाशिक महानगरपालिकेवर प्रशासकाची सत्ता आहे आणि प्रशासनाने पूर्ण वाटोळं घातलं या महानगरपालिका क्षेत्राचं. आपल्याकडे तर स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी ते एका शहराच्या कोपऱ्यामध्ये आहे. मी भांडते आहे का नाशिक रोड स्मार्ट सिटीमध्ये का बरं येत नाही? का आपला अधिकार नाही का नाशिक रोडचा? त्याच्यासाठी सर्वप्रथम आवाज मी उचलला, त्यांच्या मिटिंगांमध्ये मी भांडते. स्मार्ट सिटी म्हणून आमच्याकडे काय स्मार्ट वर्क करता आहात तुम्ही? या ठिकाणी सर्वे नंबर 222 आहे. एक चांगल्या पद्धतीचं क्रीडा संकुल भविष्यात उभं करायचं स्वप्न आहे आणि त्यासाठी आपल्या या तरुण बांधवांसाठी एक चांगलं क्रीडा संकुल झालं तर भविष्यामध्ये ही नवीन पिढी क्रीडा क्षेत्राकडे आकर्षित होईल आणि त्यांना भविष्यामध्ये अभ्यासाबरोबर क्रीडा कलागुणांचे सुद्धा मार्क्स मिळतात, 20 मार्क. या तरुण पिढीसाठी, विद्यार्थी वर्गासाठी ते काम मला करायचं आहे आणि त्यासाठी मला माझ्या विचारांचे, माझ्या पक्षाचे नगरसेवक हवे आहेत. मग जी साथ तुम्ही मला दिली ती या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला देणार का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे नगरसेवक तुम्ही निवडून देणार का? तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे का? मग हाच विश्वास 15 तारखेला घड्याळ चिन्हावर बटन दाबूनच हा खरं सिद्ध होईल. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी आपल्या विचारांचे हे पक्ष पाहिजे. गोदरेजवाडीमध्ये आपण कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, त्याचबरोबर संभाजीनगरला सभामंडप केलेला आहे आणि भुयारी गटर सुद्धा आपण केलेली आहे. अजूनही तळागाळातील जे जे प्रश्न असतील, नाशिक महानगरपालिकेचा निधी तर 100% हे नगरसेवक आणतील, पण राज्य शासनाच्या माध्यमातून, नगर विकास विभागाच्या माध्यमातून ही कामं करण्यासाठी, माझे हात बळकट करण्यासाठी हे नगरसेवक हवे आहेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथे नगरसेवक निवडून आले नाही तर काम करायला मला अडचणी निर्माण होतात. हा माझा मागच्या 6 वर्षांचा अनुभव आहे. कन्हैया साळवे सारखा कार्यकर्ता, माजी नगरसेवक हा कायम आपल्या सेवेत आहे, आपल्या सुखदुःखात आहे आणि म्हणून कायम आपल्या सोबत राहणाऱ्या कार्यकर्ता आपल्याला निवडून द्यायचा आहे. शोभाताई आवारे या माजी नगरसेविका राहिलेल्या आहेत, प्रशासनाच्या कामाचा अनुभव आहे आणि म्हणून त्यांच्या अनुभवाची जोड ही विकास कामांना लागल्यानंतर नक्कीच या प्रभागाचा विकास हा पुढे सरकल्याशिवाय राहणार नाही. सचिन आहेर आहेत, सामाजिक कार्यकर्ता आहे, त्याला पाठबळ दिल्यानंतर नक्कीच पदाचा उपयोग करून समाजाची सेवा अजून चांगल्या पद्धतीने तो उभा करेल. हे तीनही नगरसेवक आपल्या सर्वांना आपल्या सेवेसाठी नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवायचे आहे. पाठवाल ना? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे उभे राहाल ना? 15 तारखेला कुठलं बटन दाबायचंय? ऐकायला येत नाही, कुठलं बटन दाबायचंय? मग हा घड्याळाचा गजर या प्रभाग 19 मध्ये वाजवल्याशिवाय आपण शांत बसू नका. ही चळवळ उभी करा, ही विकासाची चळवळ आहे, या चळवळीमध्ये सहभागी व्हा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे आपल्या सर्वांची ताकद उभी करा. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षाची आमदार आणि हे नगरसेवक आपल्या सेवेमध्ये अविरत राहतील हा शब्द देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आभार प्रदर्शन कन्हैयाजी साळवे यांनी करावं आभार प्रदर्शन.
आज <clears throat> Rashtrawadi Congress party प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांच्या हस्ते आपण आज उद्घाटन केलेलं आहे. अशा आपल्या देवळाली मतदारसंघाच्या विकास कन्या माननीय आमदार सरोजताई अहिरे, तसेच या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच शांताराम बाप्पू भागवत, शिवाजी दादा गायधनी आणि इथे आमचे सर्व मोठ्या प्रमाणात इथे हाजी साहेब आणि सर्वच मुस्लिम बांधव या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ या ठिकाणी उपस्थित झाले. मोठ्या संख्येने आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यामुळे सर्व जनतेचे मायबापाचे मी आभार मानतो. यानंतर इथे भोजनाचा कार्यक्रम आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
वडिलांचा तो बारसा मोठा, नाही तिने कधी ठरविला खोटा. पाठिंब्याने जनतेच्या हाती राजकीय वसा घेतला होता. हक्काचा.